आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं.
शासनाने हैदराबाद गॅझेटियनचा आधार घेऊन ज्यावेळी मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्यायचा निर्णय घेतला, तसा GR Maharashtra शासनाने 1 सप्टेंबर 2025 रोजी काढलेला आहे. या GR नुसार आमच्या ओबीसी मधील ज्या 346 जाती आहेत, त्यांच्यावर आणखी एक जात ऍड होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मराठा ही जात, या मराठा या जातीमध्ये कुणबी ही जात आहे आणि कुणबी ही जात यापूर्वीच ओबीसी मध्ये प्रवर्गामध्ये ऍड आहे. त्यामुळे ओबीसी प्रवर्गामध्ये कुणबी समाज आहे. या समाजाला ओबीसीच्या 346 जातीपैकी कोणी आतापर्यंत विरोध केला नाही त्या आणि आता देखील आमचा कोणाचा विरोध नाही. आम्ही कर्जत तालुक्यातील ओबीसी ज्या 346 जाती, त्याच्यापैकी 15 जाती या कर्जत तालुक्यात राहतात. या 15 जातींचे प्रमुख पदाधिकारी जे आहेत ते आज या ठिकाणी सन्माननीय प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आणि हे निवेदन देत असताना महाराष्ट्र राज्य स्तरावर ओबीसी महासंघाने जे आदेश आम्हाला दिलेला आहे, त्याप्रमाणे आपण या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनानंतर 15 दिवसात जर शासनाने यावर कोणताही निर्णय घेतला नाही तर आपण राज्यस्तरावर आंदोलन सुरू करणार आहोत. त्या आंदोलनाची पूर्व दिशा म्हणून आपण आज निवेदन देतोय. या निवेदनामध्ये एक महत्वाची गोष्ट आणखी एक आपल्याला आढळली. कर्जत तालुक्यामध्ये कुणबी ही जात दाखवून ओबीसीचा प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि असे काही नोंदी आहेत, त्या नोंदीमध्ये खाडाखोड केल्याचं देखील चित्र आहे. त्या खाडाखोड केलेलं चित्र आम्ही प्रांत साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे आणि अशा खाडाखोडी होऊन ओबीसी प्रमाणपत्र दिले जाऊ नये अशी इच्छा आहे आणि अशी विनंती देखील आम्ही केलेली आहे. या ठिकाणी आमच्या तालुक्यातील नाभिक असेल, माळी, नाभिक, माळी, साळी, तेली, त्याचप्रमाणे लोहार, शिंपी, गुरव या जातीचे, भटक्या विमुक्त या जातीचे पदाधिकारी उपस्थित. आणि या ठिकाणी आज आपण निवेदन देत असताना पुढच्या येत्या गुरुवारी अलिबाग येथे देखील अशाच प्रकारचं निवेदन आपण देणार जिल्ह्याच्या वतीने. आणि हे सगळं सरकारला जागा करण्याचा आपला प्रयत्न आहे ओबीसीच्या माध्यमातून. आणि सरकार जर जागा झाली नाही तर 15 दिवसात आपण राज्यव्यापी आंदोलन जाहीर करणार आहोत. जे महासंघ जे जाहीर केलं त्या आंदोलनाला कर्जत तालुका ओबीसी महासंघ, ओबीसी समाज संघटना 100% पाठिंबा दिला आणि त्या आंदोलनात सक्रिय सहभाग होईल.